चला या साईडला भाजी टाकून घेतले, मस्त लागते भोपळ्याची भाजी, तिखट चिकट. मला तर खूप आवडते, गौरांशला आवडते, यांना आवडते. बाळाला मार खायचा.
समजतं बघ किती छान लिहितोय बघ, इतकं तर मला पण येत नव्हतं लहान असताना.
अक्षर वगैरे छान काढतो तो.
अरे गौरांग सागर पाटील लिहितोय, क्या बात है मेरी जान.
हा मग स्वतःचं नाव लिहायला सांगितलं. मोठं भांडे
स्वतःच नाव लिहायला सांगितलंय. कोसळूनच पाणी.
सागर का ते.
नाव दिला
चलो आता चालले गौरांशला घरी घेऊन आणि वाजले ते म्हणजे 4.
तुझं. तुझं पहिलंच आपण लिहिला होता.
हा माझ्या पहिला नाव लिहायला दिलेलं ना. हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले ते म्हणजे 9:45 आणि भांड्यांचा पसारा आहे तो निघालेला आहे, बघू शकता. एकदम बेसिंग क्लीन केलेली आहे मी, खूप भांडी असतात तर ती भांडी झालेली आहेत. आता आज व्हेज बनवायचे आहे. आईनी इथं भेंडी धुवून ठेवलेली आहेत, मी डाळ टाकलेली आहे भिजायला, तर वरण बनवायचं आहे. आता थोड्या टायमात बनवून घेते आणि एका साईडला बाकीची कामं करायला घेते. जसं की काल मी तांदूळ धुतलेले, तर ते आता बाहेर सुकायला लावायचे. भाऊ उठले की टेबल काढायला लावते त्यांना आणि मग टेबलावर तांदूळ सुकायला लावते. झाडू वगैरे मारून घेते, पूजा वगैरे झालेली आहे मस्त. आता झाडू मारून घेते सगळीकडं आणि मग बाकीची कामं करते, कपडे वगैरे आहेत ते. तर फटाफट आपली कामं पूर्ण करून घेते, कारण खूप मग टाईम होईल. गौरांसुद्धा अजून उठलेला नाही, 10 वाजायला आलेत तरी, कारण ऑलमोस्ट तो मला वाटतं 11:30 वाजता झोपलेला आहे रात्री. पण झोपवायला लागलं नाही, थोडंसं मी ठोपटलं, नाही झोपला. त्याच्यानंतर मग तो त्याचा तोच ब्लँकेट घेऊन झोपला. हे सुद्धा गेले सकाळी कामाला. आता माझी मी पटापट कामं घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर उठलेले आहेत आमचे महाराज गौरांश साहेब आणि एका साईडला मी आता डाळ टाकून घेते आणि मग बाकी झाडू वगैरे मारून घेते. म्हणजे एका साईडला शेजारी, एका साईडला मी कामं करू शकते. तर वरण झालेलं आहे आणि आता ठेवले गौरांसाठी मॅगी. ए लय बडबड करू नको, शांत राहा, चल बाहेर हो, चल स्कूलमध्ये. चलो
चला
चला चलो.
नाव दिला
आता चालले गौरांशला घरी घेऊन आणि वाजले ते म्हणजे 4.
तुझं. तुझा पहिला छापा लिहिला होता.
हां, माझ्या पहिला नाव लिहायला दिलेलं ना, वाचून पण दाखवायचं टीचरला नाव.
माऊली दिलं.
तुला येतंय ना बिन बघता? त्याला शिकवलेलं आहे बिन बघता नाव लिहायचं, त्याला येतंय.
मला बिन बघता नाही शिकवलं.
आता घरी सुद्धा दिलंय लिहायला.
मला बिन बघता नाही शिकवले, मला आठवणीने शिकवलंय.
4 वाजले 4, आता घरी जायला. चलो. काय
मला बिन बघता नाही शिकवलंय, मला आठवणी तिथं गार्डन मध्ये.
हा नाही तिकडं काय शिकवलंय? काय शिकवलंय?
बिन बघता शिकवलंय.
हा
बिन बघता नाही, आठवणीने.
आठवणीने शिकवलं. चला घरी जावा.
बरोबर.
चला वाजले ते म्हणजे 5 वाजून 10 मिनटं. इकडं घेतलेले आहे. आता मी सुद्धा कोरी चहा ठेवणार आहे. टोप कोरी चहा प्यायची, कोरी चहा. वरण नाश्ता आल्यावर भात खाल्लेला आहे आणि बसलाय TV बघतोय. हे सुद्धा आले कामावरून.
हा? हा? हा?
आई गेल्यात भोपळा आणायला. भोपळा आणि भेंड्याची भाजी जी की मला आणि गौरांशला आणि गौरांच्या पप्पाला आवडते का भोपळा आणि भेंड्याची भाजी?
काय? दादा वाचत्या काय ना, जल्दी बनाओ.
आवडते?
बनवा, मी जिम से जाके आता लगेच खाता. आणि की लगेच बनवायला टाका भाजी.
आता भाकरी होतील तेव्हा माझ्या, तोपर्यंत याल ना? किती वाजता येईल? किती वाजता?
6:30.
मी ठेवते कोरी चहा. आज नाव दिलेलं लिहायला, पूर्ण नाव गौरांश.
हा ना.
टीचर विचारतात पप्पाचं नाव काय आहे? सागर पाटील. त्याला येतंय पूर्ण स्वतःचं नाव लिहिता.
येते म्हणून भिंती रंगवते.
आणला का भोपळा?
हा, भोपळा नाही कुठंच.
भोपळा मग
नुसती भेंडी, शिमला मिरची, भोपळा नाही. आता भैयानीकडे बघायला लागेल भोपळा.
भैयानीकडं असेल. आणि ही पिशवी भरलेली ती कुठं जायची तयारी?
Farm house, farm house, farm house.
हा गौरांचा गाव, गौरांचा गाव, गौरांच्या गावाला
गौरांच्या गावाला.
नाचतोय गाव नुसता आमचा.
आता माझ्या भाकरी पण होतील.
त्याला आता नाही, पुढच्या टायमाला नाही. आता गवत बिवत काढलेलं नाही.
गवत आणि आता शाळा पण आहे ना, आता स्पोर्ट्स चालू होते.
हा, हे बघ खाऊ त्याला.
इकडं आईंनी सगळं सामान भरलं पिशवीमध्ये तिकडं नेण्यासाठी. दळण नेलं नाही का?
आज सोमवार,
सकाळी न्यायला पाहिजे होतं, सकाळी उघडं असते. गव्हाचं दळण
सकाळी देईल ना उद्या.
न्यायला संध्याकाळी भेटेल. इकडं भाकरी होतील आता. चला, या साईडला भाजी टाकून घेतले. मस्त लागते भोपळ्याची भाजी, चिकट चिकट. मला तर खूप आवडते, गौरांशला आवडते, यांना आवडते. मस्त अशी शिजवायची आता हिला मिरचीवर. चला, इकडं बघू शकता, मस्त भाजी एवढी छान लागते ना मिरचीवर. मला तिखट तिखट आवडते. गौरांश खातो भोपळा. गौरांची पण भाकरी घेतली, माझी पण भाकरी घेतली. मस्त दोघं जेवतो आणि आता गौरांश अभ्यास करते.
आता मी जाणार नाही खेळायला.
तर अभ्यास होता होता तुझा भाकरी खाऊन होईल. चलली पटापट.
मी
बाळाला मार खायचा.
समजतं बघ किती छान लिहितोय बघ. इतकं तर मला पण येत नव्हतं लहान असताना.
अक्षर वगैरे छान काढतो तो.
अरे गौरांग सागर पाटील लिहितोय, क्या बात है मेरी जान.
हा मग स्वतःच नाव लिहायला सांगितलं. स्वतः भारी.
स्वतःच नाव लिहायला सांगितलंय. कसलं पाणी.
सागर का ते ये रेशो ना रागर. किती वेळा काना दिलाय.
रागर पाटील,
बरोबर. इथं इथं रेशमध्ये.
गौरांश रागर पाटील आहेस का तू?
भाजी कशी लागली हो?
हा, भाजी अति सुंदर.
भाजी मस्त होती ना? मला तिखट तिखट आवडते मस्त. ती मोठी भाकरी होती ती मीच खाल्ली आता.
हा काय खाल्लीच कुठे दिसते ती भाकरी ताटात.
मस्त मस्त. नाही, ते गौरांचे आहे.
हा काय शेवटी मोठे
त्याला बघा ना, ते घेते तरी तिखट लागते. भोपळा घेतलाय तरी.
ए भोपळ्या.
ए भोपळ्या, तुम्ही लोक गेले ना का आम्ही दुधी हलवा बनवू.
हा
मस्त दोन दुधी आहेत, दोन तीन आहेत. तर मग ही गेले ना की मग मी मस्त दुधी हलवा बनवणार.
मस्त दुधी हलवा हा नवीन आलाय का?
हा, गौरांश पण जाणार आहे का?
टेस्ट तू येतोय बाळा गावी? आणि काय करणार येऊन?
जेवण धनुष्यबाण बनवणार आणि मारणार
कोणाला?
आणि मम्मा नाही येणार आहे?
पक्षीवर.
पण ही नाही येत आहे. तिथे एवढं गचाडी आहे झाडी, बाबा बाबा बाबा.
मम्मा नाही येणार आहे? हा, मम्मा येणार नाही.
जाऊ दे, मी त्यांना पाणी टाकेल. कपडे घेऊ, विकत घेऊन.
पण ते डायरेक्ट कांदा लावायचं पेटणार, आता सुकलं असेल ते गवत.
आणि झाडं जळतील ना, एवढं कांडा लावा रे देवा परमेश्वर.
मग तेवढं काढायचं.
परमाता ते झाडं जळतील ना, कांडा लावला तर वाटोळ होऊन जाईल.
मग मी करीन. मला फक्त कपडे मी ते करीन.
काय करशील?
तर सगळं करेल, त्याला घेऊन जावा.
झाड काढेन आणि तिथं खाऊ बनायला ठेवून.
किती एक्साइटमेंट आहे जायची.
आणि झाडाला रात्रभर पाणी ठेव.
पहिलं तर चिक्कू बिक्कू भेटायचे, आता काय भेटत नाही एवढं आहे ना.
मी तर पाणी देईल ना झाडाला.
किती महिने झाले गेलेच नाही लोक.
मी सगळं सगळं काम घेईल.
मला वाटतं गेलते तेव्हाच. किती महिने झाले तुम्ही जाऊन?
कशाला झालंय महिना?
हा
एक महिना झाले,
महिना कुठं झाला?
मग
2 महिने झाले, 2 महिने,
या
हा महिना झाला असेल आता,
2 महिने झाले,
झाला असेल.
झाला ना?
2 महिने झाले.
हा झाला. गेल्या महिन्याच्या एंडिंगला गेलतो बरोबर या टायमाला.
हा, पण काय आलेलं का फळं बिळं?
झाडी एवढी होती, झाडं दिसत नव्हती, फळं कुठून दिसतील? बघितलं थोडंफार, काय नव्हतं दिसत.
एकदम ते काय म्हणतात खंडरघर झालेलं आहे ना पहिल्यांदा असं. आणि लोक पण किती महिने गेलेच नाही, वर्ष झालं असेल है ना.
पुढच्या वेळी काहीतरी आपण करू त्याला, ते टाकायचं असेल.
हा वर्षच, मला वाटतं होळीला गेलेली गेल्या वर्षी.
नाही, मे महिन्यात गेले नागत नंतर,
तेव्हा ना कोण आलेला?
होळीला नव्हती गेली या वर्षी,
होळीच्या नंतर.
आले होळीला.
होळीच्या नंतर गेलो.
मग वर्ष झाला ना.
वर्ष कसं या मे महिन्यात झालं ना.
होळीला गेलेली लोक, होळीला नव्हती इथं.
हा
वर्ष होईल ना आता, होळी येईल ना, थंडीमध्ये होळी असते ना.
हा मग काय, आता किती तारीख आहे आजची? आजची तारीख किती आहे?
आता माझा बर्थडे मग तुमचा तुमच्या हातावर रॉकेट पेटवणार आणि तुम्ही 4 बोटे घ्या, इथे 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 लावा आणि करा जम्प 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 जम्प.
तारीख किती आहे आजची मला सांग पहिला. 26 ना? 29 तारखेला होळी आहे. 4 दिवस राहिले, म्हणून तर चाललोय आम्ही. थंडीत होळी येते. एका वर्षात दोनदा होळी येते, आता एकदा झाली तर परत येणार आहे.
आता होणार.
कधी असते होळी?
हा
थंडीमध्येच असते ना होळी.
हा मग असते आहे ना मग आता. <laughs>
मग कॅलेंडर मध्ये बघेल आणि मग सांगेल मी.
खजूर आणि बोलते मी शिकले.
ए
बाबा बरं झालं मी अभ्यास नाही केला. होळी दोन
मी अभ्यास केलाय, मला 2 दिवस
राहून दे, अभ्यास बिभ्यास नको करू, ठेवते पुस्तक. हे बा असं होतंय शिकल्यावर जास्त.
2 दिवस झाले.
2 दिवस झाले शिकून, ली पटापट.
2 दिवस शिकून नाही, मी बोललो गावी 2 दिवस गेले होते
गावी नाही बोलायचं, फार्म हाऊस बोलायचं.
फार्म हाऊसवर 2 दिवस गेले होते
हा गावी. चल फास्ट फास्ट ली. गौरांचा अभ्यास झाला, गौरांश कुठे जाणार आहे?
जिमला.
जिमला
सकाळी बोललो
खेळायला.
उद्या जाणार आहे जिमला.
हा
उद्या रात्रीच्या पर्यंत मी जिम करणार आहे. मग पप्पा सोबत जाणार, पप्पा आले तर मग तिथं पण मशीनवर जिम करणार.
हम्म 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 चल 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 ली, भाकरी खायची तुझी.
मग आल्यावर ते त्या खाडीत जिम करणार. खाडीत तर जिम करता येते रोज जातो.
बडबड काय थांबत नाही आमची. मंदिरात पिशवी भरले मी,
मी नाही जाणार आहे,
फुलं, अगरबत्ती.
मी तर अगरबत्ती तिथूनच घेऊन जाणार दिवाळीला. नाही.
सगळं भरून दिलंय आणि मला मग खीर भेटली तर खीर आण, पण मला वाटत नाही भेटेल कारण वाजलेत 8:30.
डबा कशाला दिलाय? खीर थोडी आता भेटणार, 8:30 वाजले आणि डबा दिलाय तू.
असू दे, नाही भेटली तर परत येऊन ये. हा सोनू, नाही तर तुझा प्रसाद टाकता येत.
थंड दूध कोण टाकणार का?
हा,
थंड दूध कधी टाकतात का?
थंड दूधच टाकायचं असतं.
बरोबर.
शंकर बाप्पाला शांत करायचं असतं. जस तुला शांत करायचंय, ते डोक्यावर पण टाकू का थंड दूध? नुसता चिटचिट करत असतं.
गरम दूध टाकलं तर काय होतं? शंकर
गरम दूध नसतं टाकायचं शंकराच्या पिंडीवर.
पिंटीवर टाकलं तर काय होतं?
नाही टाकायचं बोललं तरी काय होतं?
ए, चप्पल इकडे आहे, तिकडे
मग काय होतं?
शंकर बाप्पा असं गरम असतंय, मग अजून गरम टाकल्यावर अजून गरम होईल, म्हणून
तिकडे.
मग काय होत?
थंड. जा जा जा, लय प्रश्न विचार नको.
मग काय होतं? लय गरम होतं.
इकडून जा, इकडून आले पप्पा.
अगोदर मग.
ते दोघं चाललेले आहेत. मस्त जेवलो आता. हे लोक जेवली की मग भांडी घासायची. चला जावा जावा लवकर. झोपला गौरान झोपलेला आहे तर मच्छर झाले बांधायचे. जा लवकर, मच्छर झाले बांधेल ग. यांची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि मी सुद्धा आता झोपणार आहे.
चालेल. काले काले खूप पैसा टाकला.
मला झोप आले. जा ना, जा ना, जा पटकन घाला.
थांब, चड्डी बिड्डी घालू. बाप्पा माझ्या परमेश्वर काही इकडे इकडे.
आणि तिकडं असेल ना, तिथं आहे ना. तर आता हे सुद्धा आंघोळी करून झाले यांची. आता थोडाफार अर्धा एक तास फोन बघतील,
नाही. No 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 no.
फक्त 5 मिनटं. 5 मिनटं बघा, माझं काम आहे आता, ते मी करणार आणि मग झोपणार. तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye.